धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी पुन्हा अपघात. साक्रीहून नवापूरच्या दिशेने जाणारी टवेरा कारला विसरवाडीहून साक्रीच्या विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ओमनी कार वाहनाने ओव्हरटेक करीत तवेरा कारला धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात ओमनी कार वाहनातील 4 जण जखमी असून दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. कोंडाईबारी घाटात महामार्गावर एका बाजूला पुलाचे काम सुरू असल्याने महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे अपघातांची मालिका थांबता थांबत नसून यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. नवापूर तालुक्यातील कामोद खोकसा येथे औषधं घेण्यासाठी आलेल्या जळगाव जिल्ह्यातील श्यामवाडी तालुका चाळीसगाव येथील रहिवासी हे औषध घेऊन गावी परतत असताना महामार्गावर साक्रीकडून GJ 15 AD 1555 हे वाहन आपल्या दिशेने येत असताना समोरून विरुद्ध दिशेने ट्रकला ओव्हरटेक करून ओमनी कार वाहन क्रमांक MH 41 AM 2109ने तवेरा कारला समोरासमोर जोरदार धडक दिली. या अपघातात चाळीसगाव तालुक्यातील रहिवाशींचा 4 जणांना पायाला दुखापती झाल्याने जखमी झाले आहेत. त्यांना महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस चौकी येथील पोलीस कर्मचारी व तवेरा कारमधील प्रवासी अपघातग्रस्तांना पोलीस वाहनाने तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय कुवर यांनी लागलीच उपचार करून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघातात जखमींची नावे: ओमनी कार चालक भगवान देवीदास पाटील वय 35, दत्तू रामदास पाटील वय 65, कैलास किशोर राठोड वय 45, 3 व्यक्तींसह एक मुलगी अपघातात जखमी आहे. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद उशिरापर्यंत घेण्याचं काम सुरू होतं. Bureau report, Navapur Express News, Navapur.